बीडमध्ये तरुणावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेला आहे आणि जमिनीच्या वादातून हा हल्ला करण्यात आल्याचं समजतंय. गंभीर जखमी झालेला आहे हा तरुण या हल्ल्यामध्ये आणि सध्या याच्यावर उपचार सुरू आहेत. बीडच्या साक्षाळ पिंपरी या गावामधली ही घटना आहे. तसंच जमिनीच्या वादातून ही घटना घडलेली आहे. बीडमध्ये खरं तर अशा गुन्हेगारीचं आणि गुंडगिरीचं सत्र थांबताना नाव घेत नाहीये. तर शेत जमिनीच्या वादातून तरुणावर धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. बीडच्या साक्षाळ पिंपरी गावामध्ये ही घटना उघडकीस आलेली आहे. तरुण गंभीररित्या जखमी झालाय. खासगी रुग्णालयामध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. प्रकाश काशीद असं या पीडित तरुणाचं नाव आहे.
ते बांबू उचलल्यामुळं त्यांनी बांबू का उचलला म्हणून शिवीगाळ केली आणि दोघांची थोडीशी बाचाबाची झाली. तेवढ्यात बाचाबाची होत असताना आमचा आत्माराम काशीद पळत आला शेतातनं, ते भांडणं सोडायला म्हणजे सोडले, सोडासोड केली.